हॉटेलच्या शोधात होतो आम्ही. हॉटेल काय मिळालं नाही आम्हाला आणि एक हॉटेल मुश्किलने मिळालं होतं द व्हॅली व्ह्यू म्हणून. तिथे काय त्यांच्याकडे माणसंच नाहीत कामाला. पंधरा मिनटं बसलो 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 कोणी आलंच नाही ऑर्डर घ्यायला. आता चाललो दुसरीकडे हॉटेल शोधायला. खूप भूक लागली मुलांना पण आणि वाजलेत आता साडेचार वाजत आलेत. बघूया आता दुसरीकडे कुठे काय मिळतंय का. चला. शेवटी काहीच नाही मिळालं तर आता के एफ सीचा ऑप्शन शोधलाय. मडगावमध्ये आहोत के एफ सीमध्ये बसलो. ह्याला पकड. मडगावमध्ये आहोत के एफ सीमध्ये बसलोय. तर के एफ सीमध्ये ऑर्डर दिली. बघू काय. हॉटेलच नाही. कशामुळे बंद होते काय कळत नाही. पण सगळे बंद होते. के एफ सी मध्ये खाऊन झाले. गाडीचा अवतार बघा पाऊस पडलाय थोडासा.
मी नाही मी उघडत नाही मला बाजूला जाऊ दे.
पण दरवाजा उघडण्याचं कारण काय पण? तुला काही दरवाजा उघडायला ठेवलाय?
मला मला बसवतो तो का रिस्पेक्ट
त्याचा टिश्यू पडला. तो बघ कसा बघतोय.
या रिस्पेक्ट म्हणतात बरं माझा नवरा कुठे आहे
हम्म. कोला बीच बद्दल खूप महत्वाची माहिती द्यायची आपल्याला ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अगं पण माझा नवरा कुठे आहे
अरे अरे दादा कुठे गेले?
नवरा हरवला स्टँडवर
असं ब्लॉगला टायटल देऊ का?
हा.
नवरा हरवला स्टँडवर. चांगला चालेल व्हिडिओ.
प्रियाचा नवरा हरवला स्टँडवर नाही केएफ समोर ठीक आहे केएफसी समोर
केएफसीच्या दरवाजासमोरून आता सगळंच सांगायचं का? म्हणजे लोकांनी व्हिडिओ नको बघायला.
नाही. सांगा पैसे नाही भरले जमा करून घेतला
ऐक देवा.
ए ए
ए काय बोलतो रे बाय पप्पांना? हा? ए काय बोलतो रे?
आई ग
काय झालं काय झालं नको बोलू नको बोलू तर यायचंय तुला
शानू एवढ्या जागी तिघ तिघ मावणार आहे सरक इकडं. सगळे खेळणे तोडून पायाखाली आता काय तुटल्या राहिल्या काय
कसे बसले बघ ना.
देवा.
माहिती.
काय तुटलं
अगं सिरियसली खरंच
इथं ठेव. कसे बसले.
येणार हो हे श्लोक हात नको रे लावू इकडे हा तुम्ही
ना होय केळी घेऊन आले राहुल
ह्या
मगाशी केळीचा विषय काढला
नवरा
बाईचं नशीब एवढं चांगलं आहे.
होता
खरंच
केएफसी मध्ये बाई खात बसली आणि नवरा बघ केळी आणून सोय केली म्हणजे
केळी वाटते
हे बघ पोट कसं घेतो
टेन्शन नको पुढे जाऊन.
पण माझा नवरा हरवला होता नवरा हरवला होता तो आता केळी आणि पाण्याच्या बॉटल सहित भेटला.
ट्रॅव्हलिंग मध्ये काही नाहीच मिळालं तरी. लावलंय मी शूट करायला.
मी तू शूट करते मी माझ्या भावाला दाखवते ग
हम्म.
कसलं दिसतंय बघ
हम्म.
लय भारी दिसतंय ग
ती वीज वीज चमकली.
यार सेट चल किती येड्या.
व्हिडिओ करून पाठवलं
बापरे हे बघ.
कसलं भारी दिसतंय बघ
काय व्ह्यू आहे जबरदस्त.
डोळ्याचं पारणं फिटलं
खरंच पेटलं पैसे वसूल झाले दिव- दिवस नाही खराब केला
काय हो?
माती पडली होती ती धुवून गेली.
बापरे तो ढग बघ कसा दिसतोय प्रिया ते पुढचं आभाळ ए इकडे
तेच ना.
मग थांब थांब ना यार मला आई दाखवते ना
दाखवू मग कोणाला तरी.
आईला दाखवेपर्यंत गेलं
मग यार
पुढे बघ तू. नाही तर मध्येच असेल तिकडं.
येडे आहेत लोक
त्यांना काय माहित तुम्ही ब्रिज दाखवायला फोन करताय म्हणजे मरू दे जाऊ दे नंतर करू फोन
नाही असं नाही करत कधी.
त्या ब्रिज मध्ये नाही नाही फोनमुळं ब्रिजही जाईन तूही नाही पाहिजे
तिला फोनच करताय तिने फोनच नाही
मी मी पाठवतो तुला व्हिडिओ बघ किती सुंदर व्हिडिओ काढलाय मी.
अगं हे बघ मम्मी ब्रिज बघ ब्रिज
हा टायमावर आला रे.
हे बघ दाखव दाखव पाणी दाखव पाणी तिकडे समुद्र
समोरून दाखव.
पाण्या पाण्याला दाखवतात
गेलं नव्हतं नाही अरे अरे अरे
हे दाखवा ते न- ते नंतर दाखवता येते.
अहो हे दाखवा
हे बघ समोर ब्रिज बघ ना ब्रिज दाखव ना ब्रिज बघ ब्रिज एकर मध्ये मोजतात का कसं मोजतात
आमच्याकडे गुंट्यात असतं एकर नसतं जास्त
नसतं
ही इंटरव्ह्यू घेते त्याचा. ही म्हणते मी मराठीत बोलते तू कोकणीमध्ये उत्तर दे तिला कोकणी भाषा ऐकायची आहे. हा चालू द्या तुमचं.
हम्म. आणि जेवणात काय काय रोज खाता हो तुम्ही म्हणजे कसं म्हणजे रोज मासेच पाहिजे की कसं जेवता म्हणजे
आमका नुसत्याक जाय रोज
आणि त्याचा मसाला वगैरे कसा
ते मसाला माका नाही माहित
अहो, काही तर माहिती असेल असं कसं करताय जेवताय की तुम्ही चांगलं
नाही नाही मसाला माका नाही माहित
नाही हम्म, आणि कोणत्या महिन्यात तुम्ही काजूची झाडं लावता हो?
जून महिन्यात जुनात जुनात पाच वर्षांनी पाच
जून महिन्यात आणि कधीपर्यंत त्याचं पीक येतं काय पाच वर्ष काय करायचं मग
पाच वर्ष मशागत करायची हे कसलं बघ बघ कसलं भारी
पाच वर्ष काय करायचं?
गोवणमध्ये बोलायचं होते
बघ ना
बघ बघ कसलं भारी काय आभाळच तर आहे.
काय आबा काय तुम्ही अनरोमॅन्टिक आहेत तुम्ही
शी.
अहो मैं गोवणमध्ये बोला ना अनरोमॅन्टिक
काय राहुल आ- सांगतात तुम्हाला फोटो नाही काढले.
ख्रिश्चन म्हणा
मस्त चर्च आहे मस्त.
wow wow what a view it's a football stadium ना
हो फुटबॉल स्टेडियम गोव्याचं.
छान आहे इंटरनॅशनल पण होत असेल का माहिती नाही ते ग्लास
परिश्रमांनंतर आम्हाला रूम मिळालेली आहे. भरपूर परिश्रम केल्यानंतर रूम मिळाली आहे. आणि दाखवते रूम टूर नंतर देते. आता पहिली भूक लागली खूप जास्त तर जातो. तुम्ही बघितलं असेल कसं डान्स केलं आम्ही. पण करायला निघालोय. इथे शिवसागर एक आहे प्युअर व्हेज आहे आणि तिकडे सुशेगाद म्हणून हॉटेल आहे. तिथे जायचं चाललंय प्लॅन बघूयात. तेच हॉटेल वाटतं. सुशेगाद मध्ये चालू शेवटी. सुशेगाद जेवण करायला आलोय आपण.
निवांत जेवण करायला आलो.
सुशेगाद म्हणजे गोवन लँग्वेजमध्ये सुशेगादला म्हण अं, सुशेगाद म्हणतात मराठीमध्ये म्हणजे आरामशीर.
सुशेगादमधलं जेवणाचा प्लॅन चेंज करून आम्ही फ्रेश फिश म्हणून तिथेच हॉटेल आहे तिथे आम्ही जेवणाचा प्लॅन केला आणि ही थाळी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. टेस्ट पण खूप छान होती.
प्रॉन्स थाळी आली आपली.
कळंगुटला होतं हे हॉटेल एकदम खूप सुंदर असं आणि जेवण पण खूप टेस्टी असतं याचं. चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye.